Rocks. तर मगाशी थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम आला होता आणि आपल्याला दोन तीन आपले समर्थक बोलण्यासाठी आले होते, त्याच्यामुळे लाईव्ह एंड केलं होतं. चला तर आपलं लाईव्ह डबल पुन्हा चालू केलं आहे आणि नेटवर्कसुद्धा डाऊन राऊंड राऊंड फिरत होतं आणि थोडंफार बोलता येईल म्हणून लाईव्ह एंड केलं होतं, काय हरकत नाही. तर बघू शकतात आता बऱ्याच जणांची जळण सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे म्हणतात ना सक्सेस जर होत असेल ना आपण तर बऱ्याच जणांना देखवत नाही. त्यातच एक प्रकार म्हणजे काही रिकामटेकड्या बाया आहेत ज्यांना यूट्यूबचं यू पण माहिती नाही. आता ते लोक म्हणत आहेत की आपण जळते किंवा भाव खाते, तशा लोकांकडे आपण लक्ष देत नाही, कारण आपण सक्सेसच्या वाटेने जाऊ लागले की जळणाऱ्यांची संख्या ऑटोमॅटिक तयार होते. त्यातलाच हे प्रकार म्हणावं लागेल, कारण बऱ्याच जणांना कसं आहे, बऱ्याच जणांना यश भेटत नाही, त्यासाठी स्वतःचं त्यांचं स्ट्रगल नसतं, स्वतःचं काय अस्तित्व नसतं, शून्य राहतात ते, आतून त्यांना काही काम नसतं, काही नाही, फालतूचे व्हिडिओ टाकायची, लाईव्ह घ्यायची आणि लोकांना वाटतं की सक्सेस भेटतं, पण असं नसतं. यूट्यूबला स्ट्रगल झाल्याशिवाय सक्सेस भेटत नाही. मानसीताई काही नाही, नेटवर्क प्रॉब्लेम आला होता म्हणून लाईव्ह एंड केलं होतं, पुन्हा आपण लाईव्ह चालू केले. बोला बोला मानसीताई, नेटवर्क प्रॉब्लेम आला होता. तर बघू शकतात मानसीताई सध्या कशी कंडिशन झालेली आहे. लोकांना सक्सेस भेटू लागले की देखवत नाही. काही आता फालतूच्या बायकांच्या चर्चा करत आहेत की आपल्या चॅनलविषयी, काय हरकत नाही, करू द्या, आपल्याला काही फरक पडणार नाही, कारण आपण स्ट्रगल केलंय आणि कोणाच्या मेहरबानीवर मी चॅनल इथंपर्यंत आणलं नाही. माझं स्वतः मेहनत केलेली आहे चॅनलसाठी आणि स्वतः मेहनत करून मी इथंपर्यंत आलो आहे आज. बाकी जळणारे लोक जळत राहू द्या. आता त्या रिकामटेकड्या बायांचे चॅनल मॉनिटाईज नाहीत अजून आणि ते म्हणत आहेत की मी भाव खात आहे वगैरे, काही हरकत नाही, म्हणू द्या, बोलणारे बोलत राहतात. ज्यांचे चार चार पाच पाच वर्ष गेली त्या यूट्यूबमध्ये, अजून त्यांना साधे दोन हजार सबस्क्रायबर क्रॉस करता आले नाहीत, चॅनल मॉनिटाईज करता आलं नाही, ते म्हणतात की आपण भाव खाते. तर म्हणतात ना, सक्सेस भेटू लागले की जळणाऱ्यांची संख्या, विरोधकांची संख्या निर्माण होते, त्यातलाच हा एक प्रकार आहे. आपण कधी कोणासाठी भाव खाल्ला नाही, आपण प्रत्येकाला हेल्प करण्याचा प्रयत्न करत राहतो. मी माझ्या लाईव्हमध्ये येऊ द्या किंवा मेसेजवर टाकू द्या. आता काही प्रॉब्लेम असतात प्रत्येकाच्या लाईफमध्ये, पण ते प्रॉब्लेमसुद्धा आता प्रत्येकाला थोडी ना मी सांगत बसणार आहे. तर जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहेत प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. हो ना मानसीताई, बायकांची मेंटॅलिटीच खूप बेकार असते, त्यांना जरासही सक्सेस देखवत नाही. बायकांचं कामच आहे जळण्याचं, जळत राहतात. आता त्या गेली चार चार पाच पाच वर्ष झालं यूट्यूबवर काम करतात, त्यांना अजून सक्सेस नाही. आपल्याला एवढ्या कमी वेळेमध्ये एवढं मोठं सक्सेस भेटलंय, त्याच्यामुळे जळणाऱ्यांची आणि विरोधकांची संख्या ही वाढतच राहणार. यूट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे, जर इथं तुम्ही पुढे चालला तर तुमच्या सोबतच्याला देखवणार नाही, कारण जे शून्यातून निर्माण करतात स्वतःचं अस्तित्व त्यांनाच माहिती की स्ट्रगल काय असते. नमस्कार दादा, जय श्री स्वामी समर्थ. अश्विनीताई नमस्कार दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आदित्य दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्हमध्ये पहिल्यांदा येत आहेत प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. राधाताई नमस्कार, नमस्कार. मध्ये बंद झालं का हो? विजय दादा नेटवर्क प्रॉब्लेम आला होता. वैशालीताई चव्हाण नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे.
विकासदादा पाटील, पप्पू पाटील, विकासदादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जे जे लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहेत महाराष्ट्रातून, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी युट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला. व्हिडिओ कार्ड डिलीट केला नवीन दादा. दादा त्याला स्ट्राईक आली होती, एक कम्युनिटी स्ट्राईक होती, त्याच्यामुळे डिलीट केला. असे बोलणारे चुकीचं बोलत आहेत. हो ना राधाताई, काही बायकांना देखवत नाही. आता आपलं चॅनल मोठं होत चालले तर त्यांना देखवत नाही, कारण ते गेले सात सात आठ आठ वर्ष झालं युट्यूबवर काम करायला, अजून त्यांचे चॅनल मॉनिटाईज नाहीत. मग त्यांना वाटत असेल की भाई आपल्या मागून हे एवढं कसं पुढे गेलं, ते बोलणारे बोलत राहतात. श्री साई देशमुख, जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र, जय शिवराय. दीपक भाऊ आपण खरे आहोत ना? खरं आणि वागायचं, जे खोटे वागतात त्यांना त्यांचं कधीच वर येत नाही. नाही ते कधीच येणार नाहीत. जयेश शेळके बिग फॅन, अरे बापरे, thank you so much. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून लाईव्हला लाईक करत चला. स्ट्राईक कोणी केली नाही? नाही कोणी केली नाही, यूट्यूबकडनं आली होती, यूट्यूबकडनं कम्युनिटी स्ट्राईक होती. स्ट्राईक कोणी केली नाही, यूट्यूबकडनं आली होती, यूट्यूब यूट्यूबनं आली होती. आता जेवण झाले कारण तुम्ही पुढे जातात ना म्हणून. हो ना, आता त्यांना देखवत नाही. दीपक भाऊ आपण सर्वांनी एकत्र आलो तर काहीच नाही होणार, पुढे जाऊ शंभर टक्के. वैशालीताई असाच सपोर्ट असू द्या. सगळे फेक I D आहेत ना, फेक I D वालेच बोलतात, बरोबर. जयाताई big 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 fan, thank you so much. जे जे महाराष्ट्रातून आपलं लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी युट्यूबर लोकांना सपोर्ट करत चला भाई. महाराष्ट्रामधून जे जे आपलं लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत. वैशालीताई नमस्कार, बोला बोला. पेमेंट कधी येणार आहे यूट्यूबची दादा? एकवीस ते सव्वीस तारखेच्या मध्ये आपलं पहिलं यूट्यूब पेमेंट जमा होईल आणि त्याचा मस्तपैकी एक ब्लॉग येणार आहे. तुम्ही खरे नसताना तर मी तुमच्या लाईव्हला आलीच नसती. बरोबर राधाताई, तुम्ही आता सुरुवातीपासून बघत आहेत माझं लाईव्ह. तुझा स्वभाव काय आहे दादा? माझं स्वप्न आहे की मला यूट्यूबकडनं सिल्वर प्ले बटन भेटावं आणि माझ्याकडे एवढा पैसा यावा की मी जे गरजू लोकांसाठी आहेत, प्राण्यांसाठी, मुक्या प्राण्यांसाठी, गोशाळेसाठी आणि लहान लहान जे मुख्य लोक आहेत त्यांच्यासाठी माझ्या पैशातून काहीतरी करता यावं. मला एवढं पेमेंट यावं, माझी हीच अपेक्षा आहे. माझ्या पेमेंटचा मी पन्नास टक्के भाग आहे ते गोशाळेवर आणि लहान मुलांवरच खर्च करणार आहे, जे अनाथ लोक असतात. नाही वेळ आता बोलायला, स्वयंपाक करते, उद्या भेटू. ओके ओके वैशालीताई, हेच माझं ड्रीम आहे, हेच माझं स्वप्न आहे. दीपक भावना सपोर्ट करा, खूप मेहनतीने काम करत आहे, त्यामुळे लाईव्ह बघा, तुमच्या डोळ्यासमोर पब्लिक समोर लाईव्ह घेतात, लपून येत नाहीत. हो ना, ते मला दिसत आहे. बरेच जण जळकी विरोधक माझ्या लाईव्हमध्ये आता सुद्धा बघत असतील, पण बोलत नसतील, काय हरकत नाही, बघत राहा भुरट्यानं, तुमची तीच लायकी आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. लाईव्ह बंद करून आला का दीपक दादा रिटर्न? हो आरतीताई, जरा प्रॉब्लेम आला होता, लाईव्ह रेंज खात होती.
खूप छान विचार आहेत, लवकर पेमेंट मिळेल. धन्यवाद वैशाली ताई, धन्यवाद. लाईव्ह पण लपून घेत नाहीत आणि पब्लिक समोर लाईव्ह घेत नाहीत. नाही नाही घेत नाही. कुठे आहात? नांदेड, नांदेड जयाताई नांदेड. अगं आरती, एक बाई बोलून गेली, बोलते का तुम्हाला खूप अक्कल आहे, आली आहे लाईव्ह, तुम्ही पुढे गेलात म्हणून. हा आता डायरेक्ट रोस्टिंगचे कंटेंट टाकावं लागतील, कारण जळणाऱ्यांची संख्या एवढी वाढली की आता रोस्टिंग लाईव्ह घ्यावं लागेल आपल्याला. कारण महाराष्ट्रामध्ये कसे लोक जर मेहनत करून पुढे जाऊ लागले की पाय खेचणाऱ्यांची संख्या वाढते. तो खूप मोठा हो दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद राहिला तर नक्कीच मोठा होईल. ती सांगते की दीपक भाऊ लाईव्हला आता कोणाला दुसऱ्याला इंटरेस्ट नाही घेत, भाव नाही देत. बोलणारे बोलत राहतात राधाताई, आपण लक्ष द्यायचं नाही. कोण आहे राधाताई?
थोडं बाजूला हो, बाजूला हो, ते धुवा यायलाय.
टाका टाका. उमेश दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे उमेश भाऊ. Shri Krishna will bless you, thank you so much. मला तुम्हाला भेटायचं आहे. ओके या आता या शिवाजी पुतळ्याला नांदेडच्या. काय माहिती तिने सगळे आपल्या स्वतःचा विचारून गेले आणि नंतर अशी बोलून गेली, ती बोलत आहे की माहित नाहीये. लक्ष द्यायचं ना, असे बोलणारे बोलत राहतात, काही टेन्शन नाही. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिले बघत आहेत, प्रत्येक मराठी माणसाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. Deepak Rock,s जी नमस्कार, नमस्कार उमेश भाई, नमस्कार नमस्कार. जयाताई, आम्ही आता नांदेडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात आहेत, आम्ही इथंच थांबणार आहे अजून घंटाभर. नाही त्या ताईचा प्रश्न नव्हता, दुसरं कोणाचा तरी प्रश्न होता. भीमकन्या आरती अठराशे एक्क्याण्णव नमस्कार. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह पहिल्यांदा बघत आहेत, प्रत्येक मराठी माणसाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. जाऊ द्या आरती ताई, बोलणाऱ्या बाया बोलत राहतात, ते स्वतः काही करू शकत नाहीत. आपण पुढे चालत आपले पाय खेचणारच. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उमेश भाऊ नमस्कार, धन्यवाद. शेख भाई नमस्कार. ज्ञानेश्वर दादा साळुंके हॅलो नमस्कार नमस्कार. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, प्रत्येक मराठी माणसाने लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला. हो ना, लक्ष द्यायचं नाही ताई, जळणारे लोक जळत राहतात. त्या बायकांना काही काम नसतं, दिवसभर दिवस रात्र मेकअप करून बसतात फुल त्या कॅमेऱ्यासमोर, आणि चार चार पाच पाच वर्ष झालं तिथंच ओरडायले तर आम्हाला फॉलो करा, आम्हाला सबस्क्राईब करा, आम्हाला लाईक करा, अजूनही चॅनल मॉनिटाईज नाहीत. मग त्या लोकांची जळण होणारच, कारण आपण खूप कमी वेळेमध्ये एवढं मोठं सक्सेस केले, त्याच्या मागं माझी मेहनत आहे ना, मेहनत घेतल्याशिवाय काही होत नाही. दीपक दादा तुझं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार, बहिणीचा आशीर्वाद आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. आरती, कुठून आहात तुम्ही? आम्ही नांदेडकर.
तेरा के पूर्ण झाले आता गरिबांना जे मॅसेज नीट टाक रे बाबा तू, तुला मराठी येतं का नाही? अगं डोळ्यासमोर किती महिन्यात घेतात ना दीपक, सगळ्यांसमोर उतरले, सगळ्यांचे चॅलेंज विचारपूस करतात आणि त्यांना असं बोलत आहेत. जाऊ द्या जाऊ द्या, बोलू द्या बोलू द्या. अं, शिवाजी चौकच्या मागे आली. हो का? मग इथं या, मी जिथून लाईव्ह घेते तिथं या. काही प्रॉब्लेम असेल तुमच्या आय डीचा वगैरे तर क्लिअर करू. बोलणारे बोलत राहतात राधाताई, लक्ष नाही द्यायचं आपण. हाती चले बाजार, कुत्ते भोके हजार. त्याच्यामुळे आपण आपला कंटेंट, आपण आपल्या यूट्यूबवर काम करत राहायचं, बाकी लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. बाकी आपली महाराष्ट्राची जनता आहेच की सपोर्ट करायला. स्ट्रगल करू लागल्यावर कोणी सपोर्ट करतं. जर तुम्ही कंटेंट देत असाल अं, महाराष्ट्रातल्या जनतेला तर महाराष्ट्राची जनता आपोआप तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करते आणि सपोर्टही करते. जर तुम्ही मेहनतच घेतली नाही, नुसता मेकअप करून बसला कॅमेऱ्यासमोर तर कोणी सपोर्ट करत नाही आणि त्या लाईव्हला तर कोणी किंमतही देत नाही. ते फक्त टाइमपास म्हणून लोक बोलत राहतात त्यांना, दुसरं काहीच नाही. जर खरंच तुम्हाला यूट्यूबवर काम करायचं असेल तर तुम्हाला कंटेंट द्यावा लागतो जो महाराष्ट्राच्या हिताचा आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना बघायला आवडेल असा कंटेंट द्यावा लागतं, तेव्हा तुम्ही यूट्यूबर म्हणून बनतात. नुसतं घरामध्ये मेकअप करून बसलं आणि आपण एक लेडीज आहे त्याचा फायदा घेऊन आपण जर यूट्यूब करू म्हणलं तर काही फायदा होत नाही त्याचा. आणि निम्मे ज्या बायका आहेत त्या तेच कामं करतात जे मला बोलतात विनाकारण. आपण भाव नाही देत तशा लोकांना. बाकी आपली महाराष्ट्रातली जनता फुल सपोर्ट आहे आपल्याला, प्रत्येक व्हिडिओ व्हायरल होत राहते मस्त, कारण आपण कंटेंट देतो ना जे लोकांना आवडतात. टाइमपास थोडी नसते आपला. जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत पहिल्यांदा, प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. अं, राम राम दादा, राम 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 राम. मुंबईला कधी? थांबा, मॅसेज हे झाले होते. अं, शिवाजी चौकच्या मागे आले. नमस्कार नमस्कार. राम राम विजय दादा, नमस्कार नमस्कार. मुंबईला कधी येणार आहे दादा? पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात. थोडं पुणे नारळाचं ट्री पाशी ये. तुम्ही तुम्ही या इकडं, कुठे येऊ मी? नारळाच्या ट्री पाशी. बोलणाऱ्यांचं नाक दाबता येते, तोंड नाही. बरोबर बरोबर. राम राम विजय दादा, राम राम. दीपक. नाही नाही, लक्ष देत नाही मी, ते स्वतःचे काही अं, करत नाही, दुसरे काय करत आहेत देखवत नाही. बरोबर, तसंच तर झाले. नांदेड दादा जय भीम जय शिवराय. विनोद दादा जय भीम जय शिवराय. थोडं पुढे नारळाच्या ट्री पाशी या. तुम्हीच या ना इकडं, तिथं कुठं येऊ मी? गाडी आहे इथं माझी. हे छत्रपती शिवाजी महाराज चौक नांदेडमधील आहे. बरोबर, नांदेड, नांदेडचं आहे, नांदेडचं आहे. एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा. ज्ञानेश्वर दादा नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत चला. ताई माझं जेवण बाकी, तुमचं झालं का?
जे जे महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत आपलं पहिल्यांदा, प्रत्येकाने सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. लाईक डन, धन्यवाद विनोद दादा, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जे जे आपल्या महाराष्ट्रातून लाईव्ह बघत आहेत प्रत्येकाने चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला भाई. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आपले साडेतेरा हजार के कंप्लीट होत आहेत आता लवकरच. मुंबईला कुठे येणार? मुंबईला अजून ते इव्हेंट होता, त्याची डेट फिक्स झाली नाही, ते झाल्यावर नक्कीच कळवेल. तरोडा चौक जवळील आहे ना हे दीपक भाऊ? हो बरोबर बरोबर उमेश दादा. नमस्कार दीपक दादा. प्रणव दादा नमस्कार नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जे जे लाईव्ह मध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहेत महाराष्ट्र जाऊन, प्रत्येकाने लाईव्हला लाईक करत चला भाई, चॅनलला सबस्क्राईब करत चला. लवकरच आपले साडेतेरा के यूट्यूब फॅमिली कंप्लीट होणार आहे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच. दीपक तू ये सोड काम कर, फेक आहे यूट्यूब. कोण म्हणलं फेक आहे यूट्यूब? यूट्यूब रिअल आहे बाबा. यूट्यूबवर खूप लोक करिअर बनवतात. यूट्यूब फेक नसतं. इंस्टाग्राम फेक असू शकतं पण यूट्यूब फेक नसतं. यूट्यूबला कसं फेक म्हणता येईल? यूट्यूबला फेक म्हणता येत नाही. मला कॉल येत आहे, कोणाचा कॉल आहे? बाकी आहे वरती कॉल येत आहे आपल्याला, कॉल येत आहे. कोण आहे कोण आहे? पाऊस आहे का? पावसाचा थेंब सुद्धा नाही आरती ताई, पावसाचा थेंब सुद्धा नाही. थांबा, कॉल येत आहे मला, एकच मिनिट. प्रशांत दादा बोला. जय भीम, जय शिवराय, जय शिवराय. प्रशांत दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. मुंबईला आलास की भेटू. ओके ओके, नक्की नक्की. मेरी आवाज, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार. हजार नाही आता, कुत्ते भुके लाख म्हणावं लागेल. हजार न काय होणार आहे? थांबा, कोण कॉल करायला यार? थांबा, कॉल येत आहे मला कोणाचा तरी, बार बार कॉल करतंय. कोणाचा तरी कॉल येत आहे बार बार. एक मिनिट, कट केला तरी कॉल येत आहे. एकच मिनिट, कोण आहे बघू द्या मला एकदा, काहीतरी प्रॉब्लेम असेल. हम्म.